मन धागा धागा जोडते नवा फेम दिव्या फुगावकर यांचा आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी आगमन होते. ही वेळ असते टीव्ही समोर बसण्याची आणि टीव्हीवरच्या आर्टिस्टना पाहण्याची, पण तेच आर्टिस्ट तुमच्या भेटीसाठी आज या ठिकाणी आलेत. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेची अभिनेत्री दिव्या फुगावकर यांचं व्यासपीठाकडे आगमन होत आहे. दाखवते तिकडचं. हा आजी हात दाखवा ना. हे बघा काय प्रेम आहे बघा मालिकेवरती, आणि हाच धागा या मालिकेच्या माध्यमातून जोडला गेलाय. मन धागा धागा जोडते नवा. पाहतोय की प्रत्यक्ष आपल्या भेटीसाठी संदीपजी गावडे यांनी आज ही संधी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. गावकर यांच्या या ठिकाणी संदीपजी गावडे यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय.
सगळ्यांना माझा मानाचा नमस्कार. काय अजिबातच आवाज नाही आज तुमचा. नमस्कार. बरं, आता मला तुम्हा सगळ्यांशी संवाद तर साधायचा आहे, पण एवढ्या लांबून नाही ना संवाद साधता येणार. सो तुम्ही जरा पुढे यावं अशी माझी विनंती आहे. प्लीज येऊ शकता का? या लवकर. मी तुम्हाला तिथूनच नमस्कार केलाय. काका थोडी थोडी जमता, कारण माझी आई मालवणची आहे, त्यामुळे आई मावशी. मी प्रयत्न नक्कीच करेन, तुम्ही मला शिकवलं तर. शिकवाल का? मला म्हणालात ना की तुम्ही रोज आवडीने माझी मालिका बघता, आता मी याचं उत्तर तुम्हाला मालवणीत देते. रोज रोज बघित जा माझी मालिका. <laughs> अर्धेच लोक आले, बाकीचे काय वाटतं मे बी नाही यायचंय का? चिखल आहे का खूप?
हाय.
या या, ज्यांना कोणाला हात द्यायचा असेल या पुढे या, कारण ज्या मालिकेतून टीव्हीवरती रोज त्यांना आपण पाहतो तीच अभिनेत्री आज तुमच्या भेटीसाठी सावंतवाडी नगरीमध्ये आलेली आहे.
आणि खूप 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 आनंद होतोय, कारण मी सुद्धा कोकणातली आहे आणि आपल्या कोकणातल्या हंडीला मी पहिल्यांदा आले आणि हा इतका उत्साह बघून खरं तर मला खरंच खूप छान वाटतंय. कारण अजून यायच्या आधी असं झालं होतं की किती वेळ लागेल किंवा किती माणसं असतील, किती क्राऊड असेल, पण हा जो काही उत्साह दिसतोय तो बघून खरंच छान वाटतंय.
परेशजी धरणे यांना विनंती करतो व्यासपीठावर यावं. सन्माननीय परेशजी धरणे.
खरंच मला मगासपासून ही बोलायची संधी कधी मिळते याची मी वाट बघत होते. खरं तर इथे बोलवण्याचं म्हणजे मी इथे आले आणि मला बोलवलंय हे संदीपदादा गावडे यांनी. सो मी संदीपदादा गावडे तुमचे मनापासून आभार मानते. तुम्ही या कोकणातल्या सगळ्यांचं प्रेम माझ्यापर्यंत पोहोचवलात प्रत्यक्षात त्यासाठी, आणि खरंच मला खूप मजा आली इथे येऊन.
मुख्य त्यांना विनंती की त्यांनी आतमध्ये यावे. धन्यवाद ताई, आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथे आलात. तुमचे असंख्य चाहते इथे आहेत. आज या दहीहंडीच्या माध्यमातून सावंतवाडीकरांना तुमच्याशी भेटता आलं, बोलता आलं, त्याबद्दल मी तमाम सावंतवाडीकरांतर्फे आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you, thank you so much दादा.